निलंगा तालुक्यातील आंबेगाव येथील प्रवीण मरुरे, प्रमोद मरुरे, प्रशांत मरुरे व मरुरे परिवाराच्या श्वेता मॅन्युफॅक्चरिंग ट्रेडिंग जैविक कोळसा उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूरचे अध्यक्ष हबप गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते दोन फेब्रुवारी रोजी आंबेगाव मसलगा येथे संपन्न झाले. यावेळी मनोगत व्यक्त करताना भाजपा युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी काका अशोकराव पाटील हे कधी कोणाचं मन दुखावत नाहीत, अतिशय सरळ प्रेमळ असा त्यांचा स्वभाव आहे. अधिकार असतानाही त्यांनी माझ्यासारखी स्पष्ट भूमिका वेळीच घेतली असती तर ते आज लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन असते, असं म्हणत काका अशोकराव यांनी आता तरी आपल्यात बदल करून कडवटपणा आणून स्पष्ट रोखठोक भूमिका घ्यावी असं सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर होते, तर भाजपाचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभयदादा साळुंके, माजी आमदार टी पी कांबळे, काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हा अध्यक्ष अरविंद भातांब्रे, शिवसेनेचे निलंगा तालुका प्रमुख अविनाश रेशमे, निलंगा बाजार समितीचे गटनेते रोहित पाटील, चेअरमन दगडू साळुंके, निलंगा तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, निलंगा बाजार समितीचे उपसभापती लालासाहेब देशमुख, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष शेषेराव ममाळे, निटूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र धुमाळ, औराद शहाजानी बाजार समितीचे माजी संचालक तथा बसपूरचे चेअरमन गंगाधर चव्हाण, राठोड्याचे माजी सरपंच पंकज शेळके, लोकमान्य शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विक्रम पाटील, काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे निलंगा तालुका अध्यक्ष लाला पटेल, औराद बाजार समितीचे माजी सभापती हाजी सराफ, निलंगा बाजार समितीचे माजी संचालक बालाजी पाटील, निलंगा नगर परिषदेचे माजी सभापती सिराज देशमुख, सहशिक्षक सत्यसेन पाटील, केशवराव थोरमोठे पाटील, पतसंस्थेचे चेअरमन नरेश थोरमोठे, शिवसेनेचे निलंगा शहराध्यक्ष सुनील नाईकवाडे, माजी पंचायत समिती सदस्य श्रीमंत जाधव, छावाचे तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके, सेंदचे माजी सरपंच बालाजी मोगरगे, निटूरचे व्हाईस चेअरमन दिनकर निटुरे, शिवूरचे व्हाईस चेअरमन दिनकर बिराजदार, शिवनीचे चेअरमन बंडाप्पा ढेकरे आदींसह निलंगा तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच मसलगा, मुगाव, हनुमंतवाडी आणि परिसरातील आंबोगा मेन, राठोडा आदी गावातील नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षक यू डी गायकवाड यांनी केलं, तर आभार प्रमोद मरुरे यांनी मानले.